नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्मार्ट प्रीपेड मीटरविषयी संपूर्ण माहिती. हे मीटर कशा प्रकारे कार्य करते, या मीटरची रचना काय आहे, हे मीटर फायद्याचे आहे की तोट्याचे आहे, याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी मित्रांनो, तुम्ही या you YouTube चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण माहिती आणि येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त वीज ग्राहकांपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्व वीज ग्राहकांना या स्मार्ट प्रीपेड मीटरविषयी माहिती अवगत कराल असे मी विनंती करतो. चला तर मग बघूया या व्हिडिओमध्ये या मीटरचे फायदे काय आहेत ते आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
मित्रांनो, महावितरणने स्मार्ट मीटर बसवण्याची योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जात आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील सर्व वीज ग्राहकांना वीज वापराचा खर्च निश्चित करण्याचा अधिकार मिळेल. या योजनेमुळे तुम्हाला बिलांबाबत पारदर्शकता आणि अचूक सेवा मिळेल. मित्रांनो, या योजनेमुळे विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रण तुम्हाला ठेवता येईल. ही योजना राज्य सरकारच्या महावितरण विभागाद्वारे राबवली जात आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी स्मार्ट मीटरचे फायदे सांगणार आहे. मित्रांनो, स्मार्ट मीटर आपल्या घरी बसवल्यास वाढीव बिलाच्या कटकटीपासून सुटका मिळणार आहे. मित्रांनो, स्मार्ट मीटर तुम्हाला मोफत घरी बसवून देण्यात येईल. यासाठी तुम्हाला एकही रुपया द्यावा लागणार नाही. आपण वीज वापरावर किती खर्च करायचा आहे याचे नियोजनसुद्धा तुम्हाला करता येईल. विजेचा अनावश्यक वापर टाळून आर्थिक बचतसुद्धा करता येईल. मोबाईलप्रमाणे रिचार्ज करण्याची सुविधासुद्धा तुम्हाला घरबसल्या ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आली आहे. रिचार्ज केलेल्या रकमेतून दररोज वीज आपण किती वापरली, रक्कम किती शिल्लक आहे आणि रिचार्ज संपत असल्याची माहिती आपल्या रजिस्टर्ड केलेल्या मोबाईलद्वारे मिळत राहील. त्यानुसार आर्थिक नियोजन करणे तुम्हाला शक्य होईल.
मित्रांनो, सध्या तरी रिचार्ज करण्याची सोय केलेली नाही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्मार्ट मीटरला प्रीपेड करून रिचार्ज करून घेऊ शकता. मित्रांनो, स्मार्ट मीटर अतिशय चांगले आहे की यामुळे तुम्हाला विजेच्या बिलाच्या कटकटीपासून सुटका मिळेल. बिलिंगबाबतच्या तक्रारी, बिल घरी वेळेवर मिळाला नाही, मीटर रीडरने रीडिंग बरोबर घेतली नाही म्हणून बिल अवाजवी येऊन तुम्हालाच महावितरण कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, त्याचा सुद्धा नायनाट होणार आहे. मित्रांनो, आपला एखादा वीज बिल भरणा केला नाही तर विलंब आकार व्याजरूपाने दंड म्हणून आपण दुसऱ्या महिन्यात भरत होतो, ते सुद्धा या स्मार्ट मीटरमुळे भरावा लागणार नाही. तसेच आपण एखादा वीज बिल थकवल्यास माझी वीज खंडित होणार तर नाही, मी अंधारात तर राहणार नाही, ही भीतीसुद्धा या स्मार्ट मीटरमुळे जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर बाहेरगावी गेले तर तुमच्या गेटला लॉक असेल तरी तुमचा स्मार्ट मीटर अचूक रीडिंग आपोआप ॲटोमॅटिक रीडिंग घे रीडिंग घेत असतो. त्यामुळे तुमच्या रीडिंगचा प्रश्न तिथेच सुटून जातो आणि योग्य रीडिंगचा बिल तुम्हाला तुम्हापर्यंत पोहोचतो. असे अनेक प्रश्न या स्मार्ट मीटरमुळे आपले मार्ग लागणार आहेत. मित्रांनो, स्मार्ट मीटर सर्व घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक आणि अन्य ग्राहकांना निःशुल्क वीज मीटर बसवण्याचे काम सुरू झाले आहे. महावितरण स्मार्ट वीज मीटर कसे कार्य करते हे समजून घेऊ. स्मार्ट मीटर घर किंवा व्यवसायाच्या वीज वापराची नोंद अचूकपणे करतो. हा मीटर रिअल टायमिंगमध्ये वीज वापराची माहिती घेतो आणि ती माहिती कलेक्ट करतो. स्मार्ट मीटर आपल्याला वीज वापराच्या डेटाला वायरलेस तंत्रज्ञानाद्वारे महावितरण कंपनीकडे पाठवतो. हा डेटा मोबाईल नेटवर्क, वायफाय किंवा जी एस एम नेटवर्कद्वारे ट्रान्समिट केला जातो. त्यामुळे वीज वापराची माहिती कंपनीला लवकर मिळते. ॲटोमॅटिक बिलिंग: स्मार्ट मीटरद्वारे घेतलेली वीज वापराची नोंद महावितरण कंपनीला रिअल टाईममध्ये, म्हणजेच जे तारीख तुमची रिडिंगची असते त्या तारखेला रिडिंग ॲटोमॅटिक महावितरणला मिळते. त्यानुसार कंपनी वापराच्या प्रमाणानुसार तुमचा बिल ॲटोमॅटिकली तयार करते. हे बिल मॅन्युअल रिडिंगपेक्षा अधिक अचूक आणि पारदर्शक असते.
महावितरण कंपनी स्मार्ट मीटर वीज ग्राहकांना अधिक अचूक आणि पारदर्शक सेवा देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे वीज वापराचे प्रमाण आणि बिलिंग अधिक सुसंगत आणि विश्वसनीय होते. माझी सर्व वीज ग्राहकांना विनंती आहे की आपण स्मार्ट मीटर बसवण्यात विरोध न करता महावितरण वीज कंपनीला सहकार्य करावे. महावितरण अशी कंपनी आपल्या सेवेमध्ये चोवीस तास कार्यतत्पर आहे. आपणास अखंडपणे वीजसेवा देण्यास तत्पर आहे. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो, आपणास महावितरण कंपनीचे सर्व वीज कर्मचारी जीवाची पर्वा न करता अखंडित वीज पुरवठा सुरू ठेवण्याचे काम करत असते. त्यामुळे स्मार्ट मीटर बसवण्यास सहकार्य करा. महावितरण कंपनी आपल्या सेवेत सदैव खंबीर असेल. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओमध्ये मी सांगितलेली संपूर्ण माहिती समजली असेल अशी मी अपेक्षा करतो. तुम्हाला तुमच्या काही तक्रारी असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ संपूर्ण वीज ग्राहकापर्यंत शेअर करा, लाईक करा. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन.